बुलेटिनच्या सुरुवातीलाच आपण घेणार आहोत महत्त्वाच्या घडामोडींचा सुपरफास्ट आढावा महाराष्ट्र लाईव्ह मधून. भारतीय महिलांनी ऑस्ट्रेलियाच्या विक्रमी लक्ष्याचा यशस्वी पाठलाग करून आयसीसी विश्वचषकाच्या अंतिम फेरीमध्ये धडक मारली आहे. या विश्वचषकाच्या उपांत्य सामन्यामध्ये भारतीय महिलांनी बलाढ्य ऑस्ट्रेलियाचा पाच विकेट्सनं पराभव केलाय. जेमिना रॉड्रिग्सच्या नाबाद शतकानं भारताच्या या विजयामध्ये सर्वात मोलाची भूमिका बजावली आहे. ऑस्ट्रेलियानं उपांत्य सामन्यामध्ये भारताला विजयासाठी तीनशे एकोणचाळीस धावांचं लक्ष्य दिलेलं होतं. वनडे सामन्यांच्या इतिहासातलं ते आजवरचं सर्वात मोठं लक्ष्य होतं. भारतीय महिलांनी अठ्ठेचाळीस षटकं आणि तीन चेंडूंमध्ये पाच विकेट्सच्या मोबदल्यामध्ये ते लक्ष्य पार केलंय. कर्णधार हरमनप्रीत कौर आणि जेमिमा रॉड्रिग्स यांनी भारतीय महिला संघांच्या विजयामध्ये मोलाची कामगिरी बजावली आहे. तिसऱ्या विकेटसाठी दोघींनी एकशे सदुसष्ट धावांची मोठी भागीदारी रचून भारतीय विजयाचा पाया रचला. मुंबईच्या जेमिमा रॉड्रिग्सनं एकशे चौतीस चेंडूंमध्ये नाबाद एकशे सत्तावीस धावांची खेळी करून भारताला विजयी पथावर नेलाय. हरमनप्रीत कौरनं अठ्ठ्याऐंशी चेंडूमध्ये एकोणनव्वद धावा फटकावून तिला मोलाची साथ दिली आहे. आता आयसीसी विश्वचषकाच्या फायनलमध्ये भारताचा मुकाबला दक्षिण आफ्रिकेशी होईल. हा अंतिम सामना येत्या रविवारी नवी मुंबईमधल्या डी वाय पाटील स्टेडियमवर खेळवण्यात येईल. महिला वन डे वर्ल्ड कप स्पर्धेच्या इतिहासात पहिल्यांदाच जगाला नवा विजेता मिळणार आहे. आतापर्यंत ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि न्यूझीलंड यांनी या स्पर्धेमध्ये विजय मिळवला आहे. आता पहिल्यांदाच वर्ल्ड कप न जिंकणारे दोन संघ अंतिम फेरीमध्ये पोहोचलेत. भारताचा दक्षिण आफ्रिकेशी होणारा सामना हा येत्या रविवारी दोन नोव्हेंबरला नवी मुंबईमधल्या डी वाय पाटील स्टेडियमवर रंगेल. भारतानं ऑस्ट्रेलियाला पराभूत करत तिसऱ्यांदा महिला एकदिवसीय विश्वचषकाच्या अंतिम फेरीमध्ये प्रवेश केलाय. यापूर्वी दोन हजार पाच आणि दोन हजार सतरा मध्ये अंतिम फेरी भारतानं गाठलेली होती, पण दोन्ही वेळेस उपविजेतेपदावर भारताला समाधान मानावं लागलं होतं. त्यामुळे यावेळी भारत इतिहास रचणार का याकडे अवघ्या क्रिकेट विश्वाचं लक्ष असेल. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी नागपुरात एल्गार पुकारल्यानंतर अखेर गुरुवारी रात्री शेतकरी नेत्यांच्या आंदोलनावर तोडगा निघालाय. सह्याद्री अतिथीगृहावर शेतकरी नेते आणि सरकारची बैठक पार पडली आहे. यामध्ये तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफीबाबत अंतिम निर्णय घेऊ असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी शेतकरी नेत्यांना दिलंय. तसंच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकारनं आता उच्चाधिकार समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय. तसंच या समितीच्या अध्यक्षपदी मुख्यमंत्र्यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार प्रवीण परदेशी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. विशेष म्हणजे बैठक सुरू असताना सरकारनं उच्चाधिकार समितीचा जी आर जारी केलाय. कर्जमाफीसाठी समिती सरकारला शिफारसी सुचवणार असून येत्या सहा महिन्यामध्ये समितीला अहवाल सादर करण्याचे आदेश सरकारनं दिले आहेत.
आम्ही असा निर्णय आज केला आहे की एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या कमिटीने आपलं कामकाज पूर्ण करावं. कर्जमाफीच्या संदर्भातला जो निर्णय आम्हाला करायचा आहे तो तीन महिन्यात म्हणजे तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी करण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे. त्यामुळे आता सगळे टप्पे आम्ही या ठिकाणी ठरवलेले आहेत. सगळ्या नेत्यांशी आमची चर्चा झाली, अतिशय सकारात्मक चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये त्यांनी देखील याला मान्यता दिलेली आहे.
आम्ही तारीख घ्यायला आलो होतो. तारीख तारीख आम्हाला भेटलेली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोघांनी, एकनाथजी शिंदे असेल, अजितदादा असेल आणि मुख्यमंत्री स्वतः यांनी सांगितलं का आम्ही जे दिलेला शब्द आहे तो तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत कर्जमुक्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या संदर्भात त्यांनी जे शब्द दिलेला आहे, आम्ही सुद्धा तारखेसाठी आलो होतो का तुम्ही तारीख घोषणा करा, योग्य वेळ कधी आहे, त्यांनी योग्य वेळ दिलेली आहे आणि त्याच्यामुळं आम्ही आत्ता तरी समाधानी आहोत.
समाजसेवेचा बुरखा पांघरून बहात्तर एकर परिसरामध्ये खंडणीच्या पैशामधून बच्चू कडूंनी हवा महाल उभारल्याचा आरोप भाजपचे आमदार प्रवीण तायडेंनी केलाय. या हवा महालासाठी बच्चू कडूंनी गोरगरिबांच्या जमिनी जबरदस्तीनं बळकावल्याचा गंभीर आरोपही त्यांनी केलाय. तर या हवा महालाची उच्चस्तरीय चौकशीची मागणी त्यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना पत्र लिहिलंय. मुंबईमधल्या पवईमध्ये ऑडिशनच्या नावाखाली सतरा मुलांना ओलीस ठेवणारा आरोपी रोहित आर्याचा एन्काउंटर झालाय. पवईमधल्या महावीर क्लासिक इमारतीमध्ये असलेल्या आर एस स्टुडिओमध्ये वेब सिरीजच्या ऑडिशनसाठी रोहित आर्याने मुलांना बोलावलं होतं. यातील सतरा मुलांना रोहितनं ओलीस ठेवलं. तसंच एक व्हिडिओ शेअर करत मुलांना पेटवून देण्याची धमकी दिली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी बाथरूमच्या खिडक्यांमधून स्टुडिओमध्ये प्रवेश केला. यावेळी रोहित आर्य एअर गननं मुलांवर हल्ला करण्याच्या तयारीत होता. मात्र त्याचवेळी पोलीस आल्यानं आर्यने पोलिसांवर गोळीबार केला. यावेळी प्रत्युत्तरादाखल सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल वाघमारेंनी केलेल्या गोळीबारामध्ये रोहित आर्याचा मृत्यू झाला. दरम्यान या प्रकरणामध्ये पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. मुंबईच्या पवई ओलीस प्रकरणामधल्या आरोपीबाबत मोठी माहिती समोर आली आहे. दीपक केसरकर शिक्षण मंत्री असताना रोहित आर्यनं उपोषण केलेलं होतं. त्यावेळी स्वच्छता मॉनिटर अभियानामध्ये सरकारनं पैसे थकवल्याचा आरोप रोहितनं केलेला होता. दरम्यान याच प्रकरणावर दीपक केसरकरांनी आणि काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण पाहूया.
रोहित आर्या हे स्वच्छता मॉनिटर नावाचं त्यांचा एक कन्सेप्ट होता आणि आपली जी माझी शाळा सुंदर शाळामध्ये सुद्धा त्यांना काही काम देण्यात आलेलं होतं, परंतु त्या लोकांकडून त्यांनी डायरेक्ट पैसे घेतले अशा स्वरूपाचं त्यांच्याबद्दल डिपार्टमेंटचं मत होतं. तर हा हे जे मॅटर आहे ते त्यांनी डिपार्टमेंटशी बोलून सोडवलं पाहिजे, कारण शेवटी सरकारची काम करायची एक पद्धत असते आणि त्या चौकटीमध्ये सर्वांनी काम करायला पाहिजे. अशा तऱ्हेने कोणाला तरी ओलीस धरणं हे चुकीचं आहे.
मुलांना ओलीस ठेवून त्या ठिकाणी जे आहे ते आपले पैसे मिळाले नाहीत म्हणून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जे एक भयावह वातावरण तयार केलं, याला जर कोण जबाबदार असेल तर ते राज्य सरकार जबाबदार आहे. ठेकेदाराचे पैसे हे देण्याचं काम राज्य सरकारचं आहे, पण त्याचा परिणाम आज सर्वसामान्य नागरिकांना, सर्वसामान्य मुलांना सहन करावा लागत असेल तर अशा बेजबाबदार सरकारला माझा प्रश्न आहे की आज कायदा सुव्यवस्थेचे धिंदवडे निघाले असताना अशा तऱ्हेने मुलांच्या आयुष्याला त्या ठिकाणी जे आहे ते रिस्कमध्ये टाकण्याचं काम जे राज्य सरकार करते त्याचा या ठिकाणी मी निषेध करते.
दरम्यान या सर्व प्रकरणांवर शालेय शिक्षण विभागानं काय स्पष्टीकरण दिलंय? या घटनेचा कोणत्याही प्रकारे शासन किंवा शालेय शिक्षण विभागाशी संबंध नसल्याचं मंत्री दादा भुसेंनी म्हटलंय. त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे ते देखील पाहूयात.
रोहित आर्या यांच्या अप्सरा एंटरटेनमेंट नेटवर्क या संस्थेच्या माध्यमातून या संस्थेने स्वच्छता मॉनिटर या उपक्रमामध्ये सहभागी होण्याकरिता शाळांकडून काही ठिकाणी रक्कम जमा केली, त्या संदर्भामध्ये पण काही कार्यवाही त्या ठिकाणी झालेली दिसते आहे. याचा संपूर्ण अहवाल आल्याच्या नंतर आपल्या समोर आम्ही तो ठेवू.
दरम्यान रोहित आर्यनं वर्षभरापूर्वी मुंबईमध्ये उपोषण केलेलं होतं. या उपोषणावेळी रोहित आर्यनं एबीपी माझाला मुलाखत दिलेली होती. सरकारनं आपल्याला फसवलंय असा आरोप रोहितनं माझाला दिलेल्या मुलाखतीमध्ये केलेला होता.
सरकारकडून आणि या शासनाकडून आपल्याला खूप मोठी फसवणूक झाली असं आपल्याला वाटतंय का?
शंभर टक्के वाटतंय आणि ही फसवणूक केवळ आर्थिकच नाही तर अभियानाची पण फसवणूक आहे. म्हणजे पैसे दिले नाहीत ते दिले नाहीतच, माझं नावच काढून टाकलं त्याच्यामध्ये. त्या प्रोजेक्टचं ज्याच्यामुळे त्याला पॉप्युलॅरिटी आली होती ती संकल्पना खोडण्याचा विचार प्रयत्नच केलेला आहे.
शिवतीर्थवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा पाहुणचार करणाऱ्या Raj Thackeray आंनी पहिल्यांदाच एकनाथ शिंदेंवर घणाघाती हल्ला केलाय.
मुख्यमंत्री पदासाठी किती लाचारी करणार असा खरमरीत सवाल Raj Thackeray ंनी मनसेच्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामधून Eknath शिंदेंना केलाय. यावेळी त्यांनी गड किल्ल्यांवर उभारण्यात येणाऱ्या नमो टुरिझम सेंटरवरून शिंदेंवर हल्लाबोल केलाय. शिवसेनेकडे असलेल्या पर्यटन विभागानं गड किल्ल्यांवर नमो टुरिझम सेंटर उभारण्याचा संकल्प सोडलाय. Raj Thackeray ंनी ते सेंटरच फोडण्याचा इशारा दिलाय. दुसरीकडे उद्धव ठाकरेंचं नाव न घेता यापुढेही गाठीभेटी होतच राहणार असं जाहीर करून टाकले. त्याचवेळी मतचोरीचं प्रात्यक्षिक या मेळाव्यामध्ये उपस्थितांना दाखवण्यात आलंय.
नरेंद्र मोदींच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त टुरिझम डिपार्टमेंट ही नमो टुरिझम सेंटर्स कुठे काढतायत? शिवनेरीवर, रायगडावर, राजगडावर. म्हणजे जिथे फक्त आमच्या महाराजांचं नाव असलं पाहिजे इथे टुरिझमचे आता सेंटर्स काढायला निघालेत. मी आत्ता सांगतोय, सत्ता असो नसो, वर नाही खाली नाही आजूबाजूला नाही कुठेही नाही, उभं केलं की फोडून टाकणार. मला स्वतःला मुख्यमंत्री करा म्हणून किती लाचारी करायची. बरं, हे वरती पंतप्रधान देखील माहिती नसेल की खाली काय चाटुगिरी चालू आहे. इथपर्यंत हे कशात नाही येतं? ही सत्ता डोक्यात गेली ना की आम्ही वाटेल ते करू. शिवाजी महाराजांचे गडकिल्ले असू देत नाही तर काही असू देत, आम्हाला मला मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे, मला सत्ता मिळाली पाहिजे.
लोकसभा निवडणुकीमध्ये कोणत्या ईव्हीएम होत्या असा सवाल भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांनी Raj Thackeray ंना केलाय. तर जिंकले की लोकशाही जिंकते आणि हारले की ईव्हीएम असा हल्लाबोलही त्यांनी केलाय. यावेळी आत्मपरीक्षण करा, नाहीतर असेच हरत राहाल आणि संपूर्ण आयुष्य ईव्हीएमलाच दोष देण्यात जाईल असा हल्लाबोलही त्यांनी Raj Thackeray ंवर केलाय.
लोकसभेत कोणत्या ईव्हीएम होत्या? जिंकले की लोकशाही जिंकते आणि हरले की ईव्हीएम. किती दिवस असं चालणार? मला वाटतं थोडं तरी आत्मपरीक्षण करा, नाहीतर असेच त्या ठिकाणी हरत राहाल आणि संपूर्ण आयुष्य हे ईव्हीएमला दोष देण्यात जाईल.
किती दिवस पराजयासाठी कारण शोधणार असा सवाल भाजपच्या केशव उपाध्यांनी Raj Thackeray ंना केलाय. तर मेळाव्यामधून Raj Thackeray ंनी जे सादरीकरण केलं त्यावर बोलताना केशव उपाध्याय यांनी माहिती देऊन ही माहिती घेऊन निवडणूक आयोगाला तसंच न्यायालयामध्ये का सादर केली नाही असा सवालही उपस्थित केलाय. तर जनता तुम्हाला का नाकारते याचं आत्मचिंतन करा असा सल्लाही त्यांनी Raj Thackeray ंना दिलाय.
वोट चोरीचं जे सादरीकरण होतं तर ते एका वाक्यात वर्णन करायचं तर खोदा पहाड निकला चुहा. कारण इतकं मोठं सगळं सादरीकरण होतं, हे सगळं असं चोरी असू शकते या संभाव्य गृहीतकावर होतं. ठोस काही पुरावा होता का? नाही. बरं, हे सगळं घेऊन ते निवडणूक आयोगाकडे का गेले नाहीत? कारण तसं ठोस काहीच नाहीये. दुसरं, हे घेऊन ते न्यायालयात का गेले नाहीत? त्याचं उत्तर नाही. खरं म्हणजे Raj Thackeray जनता वारंवार आपल्याला का नाकारते याचा आत्मचिंतन करा.
महाविकास आघाडी आणि मनसेच्या वतीनं एक नोव्हेंबरला सत्याचा मोर्चा काढण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर मुंबईमधल्या यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये मविआ आणि मनसे नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीला पक्षप्रमुख Uddhav Thackeray आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरेंसह अन्य महत्त्वाचे नेते उपस्थित होते. यावेळी बैठकीमध्ये मोर्चा संदर्भातील रणनीतीवर चर्चा करण्यात आली आहे. महाविकास आघाडी आणि मनसे पक्षाची पुन्हा एकदा एकत्रित बैठक पार पडली. या बैठकीमध्ये मविआचे सर्व नेते उपस्थित होते. मात्र काँग्रेसच्या बड्या नेत्यांनी पुन्हा एकदा या बैठकीला गैरहजेरी लावली आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, वर्षा गायकवाड आणि बाळासाहेब थोरात यापैकी कुणीही या बैठकीला आले नाहीत. काँग्रेसच्या वतीनं सचिन सावंत आणि नसीम खान या बैठकीला उपस्थित होते. काही दिवसांपूर्वी मनसेला मविआसोबत घेण्यासाठी काँग्रेसनं विरोध दर्शवलेला होता आणि त्यामुळेच काँग्रेसच्या बड्या नेत्यांनी बैठकीला येणं टाळलं का, अशा चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये रंगत आहेत. एक नोव्हेंबरच्या मोर्चाच्या अनुषंगानं आयोजित करण्यात आलेल्या बैठकीला वैयक्तिक आणि घरगुती कामामुळे उपस्थित राहू शकलो नाही, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान काँग्रेसचे प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित होते आणि एक तारखेच्या मोर्चातही काँग्रेस पक्षाचा सहभाग असणार आहे असं सपकाळ यांनी स्पष्ट केलं आहे. महाविकास आघाडी आणि मनसेच्या एक नोव्हेंबरला होणाऱ्या मोर्चाला काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे अनुपस्थित राहणार आहेत. एबीपी माझाने नाना पटोले यांच्याशी संपर्क साधला असता अत्यावश्यक कौटुंबिक कार्यामध्ये व्यस्त असल्यामुळे एक तारखेच्या मोर्चासाठी मुंबईमध्ये उपलब्ध राहणार नाही अशी प्रतिक्रिया नाना पटोले यांनी दिली आहे. एक नोव्हेंबरला महाविकास आघाडी आणि मनसेकडून काढल्या जाणाऱ्या मोर्चाला मुंबई पोलिसांकडून अद्याप परवानगी मिळालेली नाहीये. मराठा आरक्षणावेळी झालेल्या प्रकारानंतर हायकोर्टानं पोलिसांचे कान टोचले होते. शिवाय उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार आंदोलनं, मोर्चे किंवा उपोषण यासाठी सर्वसामान्य नागरिकांना गैरसोय होणार नाही यासाठी आझाद मैदान हे निश्चित केलेलं होतं. अशामध्ये गुणरत्न सदावर्तेंनी घेतलेल्या आक्षेपानंतर पोलीस परवानगी देतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल. मुंबईमधल्या मंत्रालय परिसरामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात आलं. फलटण येथील महिला डॉक्टरला न्याय मिळावा अशी मागणी यावेळी आंदोलकांकडून करण्यात आली. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत आरोपींना कठोर शिक्षेसाठी राज्य सरकारकडून योग्य कारवाईची मागणी केली आहे.
की दादांनी नाराजी व्यक्त केली, पण तटकरे जर पद कायम ठेवणार असतील तर ते चालणार नाही. आयोगाची गरिमा धोक्यात आणणारी व्यक्ती आयोगावर नसावी, हीच भूमिका आता कुटुंबातल्या सगळ्या नातेवाईकांनी, आई वडिलांनी ही राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाचे अध्यक्ष म्हणून श्री अजितदादा यांच्याकडे मांडलेली आहे. आणि ते पक्षाचे अध्यक्ष आहेत, बीडचे पालकमंत्री आहेत आणि फलटण ही घटना जिथं घडली तो फलटण बारामती लोकसभेमध्ये येतो आणि बारामती लोकसभेमध्ये सुनेत्राताई पवार यांनी निवडणूक लढवलेली आहे. त्यामुळे दोनही मतदारसंघांचा विचार करता अजितदादांची जबाबदेही अधिक आहे. सबब महिला आयोगाच्या संबंधाने त्यांनी तात्काळ कारवाई केली पाहिजे.
फलटणच्या महिला डॉक्टरच्या आत्महत्येनंतर रुपाली चाकणकरांनी केलेल्या वक्तव्याप्रकरणी अजित पवारांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली आहे. रुपाली चाकणकरांच्या वक्तव्याशी सहमत नसल्याचं अजित पवारांनी म्हटलंय. तसंच आपण कायम सत्याच्या बाजूने उभं असतो असे अजित पवारांनी म्हटलंय. दरम्यान महिला डॉक्टरच्या कुटुंबियांशी अजित पवारांनी संवाद साधलाय. रुपाली ठोंबरेंच्या मोबाईलवरून त्यांनी कुटुंबियांशी संवाद साधलाय. त्यामुळे एकीकडे विरोधक सातत्यानं चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी करतायत, त्याचवेळी अजित पवारांनीही नाराजी व्यक्त केल्यानं रुपाली चाकणकरांचं महिला आयोगाचं अध्यक्षपद धोक्यात असल्याची चर्चा आहे. फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील आरोपी पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने आणि प्रशांत बनकरला फलटण अतिरिक्त उपजिल्हा न्यायालयानं न्यायालयामध्ये हजर करण्यात आलंय. पोलिसांकडून संशयित आरोपी प्रशांत बनकर आणि निलंबित पीएसआय गोपाल बदनेच्या चौकशीसाठी पाच दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आत्महत्या केलेल्या डॉक्टर कुटुंबियांशी संवाद साधला. रुपाली ठोंबरेंनी अजित पवारांना फोन केलेला होता. यावेळी अजित पवारांनी कुटुंबियांशी संवाद साधताना आपण नेहमी सत्याच्या बाजूने उभा असतो असा विश्वास दिलाय. तसंच आपण महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकरांच्या वक्तव्याशी सहमत नसल्याचंही अजित पवारांनी म्हटलंय. अमरावती जिल्ह्यामधल्या तळेगाव दशासर इथे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या ताफ्याला शेतकऱ्यांनी काळे झेंडे दाखवलेत. यवतमाळ येथील सभा पार पाडून अजित पवार अमरावतीच्या दिशेने जात असताना हा प्रकार घडलाय. सकाळपासून पाऊस सुरू असताना देखील शेतकऱ्यांनी भर पावसामध्ये उभे राहत काळे झेंडे दाखवलेत. दरम्यान जोपर्यंत सरकार कर्जमाफी करत नाही तोपर्यंत विविध पद्धतीने आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. आपल्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे सातत्यानं चर्चेत असणारे अबू आझमी पुन्हा एकदा वादाच्या केंद्रस्थानी आलेत. वंदे मातरम अनिवार्य करणं योग्य नसून मुस्लिम धर्माच्या आस्थेकडे लक्ष द्यायला पाहिजे असं अबू आझमींनी म्हटलंय. त्यावरून मोठा राजकीय वाद निर्माण झालाय. वंदे मातरमला दीडशे वर्ष पूर्ण होत असल्यानं राज्य सरकारनं एक अध्यादेश जारी केलाय. यानुसार शाळा, महाविद्यालय, गृहसंकुलामध्ये आणि मैदानावर संपूर्ण वंदे मातरम गीत गायलं जावं असे आदेश देण्यात आलेत. याचा व्हिडिओ आणि छायाचित्र काढून दिलेल्या लिंकवर पाठवण्याची विनंती या जी आर मध्ये करण्यात आली आहे.
वोट के लिए तो बीजेपी कुछ भी कर सकती है और बीजेपी कुछ भी कर रही है. देखिए, ऐसा है कि किसी तरह से नफरत फैलाना और इस तरह के मुद्दे लाना, वंदे मातरम के मुद्दे लाना, मुस्लिम लड़कियों से शादी करो, करो हम पैसे देंगे, मतलब यानी ऐसी इश्यूज लाना जिसमें कहीं न कहीं से मुसलमानों को परेशान किया जाए, उनको दुखी किया जाए, उनके साथ जुल्म ज्यादती नजर आए, तो उनको ऐसा लगता है कि ये करने से मेजॉरिटी उनके साथ आ जाएगी. कुछ मत करो, डेवलपमेंट मत करो, काम मत करो, खाली मुस्लिम हिंदू करते रहो, जीत के आ जाओ. तो जैसे शेर के मुंह में खून लग जाता है ना, तो हमेशा खून ही ढूंढता है.
दरम्यान अबू आझमींच्या वादग्रस्त वक्तव्यावर मंगलप्रभात लोढा यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. भारतामध्ये राहायचं असेल तर वंदे मातरम म्हणावं लागेल असं लोढांनी म्हटलंय. तर पुढे बोलताना आझमींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी केली आहे. तर या बातम्यांसोबतच बुलेटिन.